नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. सरकारने मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण दिलंय. मराठा समाजाकडून त्याचं स्वागतही झालं, पण मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांचं समाधान झालेलं दिसत नाहीये. त्यांनी परत उपोषण आणि आंदोलन चालू केलंय. त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं, कुणबींचा मराठा समाजात समावेश करावा, सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षण मिळावं. सरकारने एका महिन्यात आरक्षण देऊ असा शब्द दिला होता आणि तो पाळलाही. मराठा समाजासाठी कायद्याने आणखी काही करता येईल का याचाही सरकार प्रयत्न करतायत, परंतु मनोज जरांगे आपला हेका सोडायला तयार नाहीत. तुम्ही कायदा पाळत नसलात तरी सरकारला सर्व गोष्टी कायद्यानेच कराव्या लागतात, हे जर जरांगेंना समजत नसेल तर त्यांच्या समर्थकांपैकी जे कोणी कायद्याचे तज्ज्ञ आहेत त्यांनी या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत, असं आता मराठा समाजाकडूनच बोललं जातंय. मनोज जरांगेंचे सहकारी अजय महाराज बारसकर यांनी तर जरांगेंवर अतिशय गंभीर आरोप केले. आपल्या आईला आणि बायकोला धमक्या येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. नाव न घेता त्यांनी अप्रत्यक्षपणे शरद पवार यांची आंदोलनाला फूस असल्याचं सांगितलंय. मनोज जरांगे एखाद्या हुकुमशहासारखे वागू लागल्याचं दिसतंय. 24 तारखेला त्यांनी राज्यात रास्ता रोको करण्याचे आपल्या समर्थकांना आदेश दिले. 29 तारखेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास त्यांनी वृद्धांनाही उपोषण करण्यास सांगितलंय. जोपर्यंत आरक्षणाचा कायदा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका असंही ते सांगतायत. राज्यात चाललंय तरी काय? समाजाचा एक नेता संपूर्ण राज्याला वेठीस धरतोय. आमदार, मंत्री, नेते गावात आले तर त्यांच्या गाड्या ताब्यात घ्या असं सांगतोय. अनेक मंत्र्यांचा, ज्येष्ठ नेत्यांचा अतिशय खालच्या पातळीत जाऊन ते एकेरी उल्लेख करतायत. देवेंद्र फडणवीसांना हकलून द्या असं म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. तेव्हा आता मराठा समाजानेच मनोज जरांगेंकडून आंदोलनाचं नेतृत्व काढून घ्यावं का अशी कुजबूज सुरू झाली आहे. आता परीक्षांचा काळ सुरू झालाय. आपल्या आंदोलनामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं हेही मनोज जरांगेंनी लक्षात घ्यावं अशी मागणी आता जनतेकडून होत असल्याचं पाहायला मिळतंय.